नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत मिरची, तिखट आणि गोड मिरची ही आपण बनवणार आहोत. तिखट गोड मिरची कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तसे त्यासाठी मी इथे घेतलेला आहे गूळ, गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या तिखट आहेत. आणि यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे बडीशोप जी आहे ती मी जरा जास्त प्रमाणात घेतलेली आहे आणि मोहरी आहे तीही मी जास्त घेतलेली आहे. जिरं थोडं अर्ध अर्धा चमच घेतला आहे आणि त्याहीपेक्षा कमी मी मेथीचे दाणे आणि कलंजी घेतलेली आहे. आणि इकडे घेतलेला आहे मी मीठ, हळद, मसाला आणि आमचूर पावडर. चला तर कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिलं आपल्याला ज्या मिरच्या ज्या आहेत त्या चांगल्या अशा कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या ना आपण सगळ्या अशा कटिंग करून घेऊया. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल ना तर आत्ताच माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेन. ते बघा मिरची आहे ना ती अशी आपण सगळे कटिंग करून घेऊया. ते बघा मिरची जी आहे ना ती आपण चांगली अशी चिरून घेतलेली आहे आणि ते गूळ जो आहे ना तो आपल्याला चांगला आता असा फोडून घ्यायचा आहे. चांगला असा ठेसून घेऊया. तर आपला गूळ पण असा चांगल्यापैकी ठेसून झालेला आहे. तर इकडे मी कढई जी आहे ना ती गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमच तेल घालायचं आहे, म्हणजे पळी, एक पळी मी तेल घातलेलं आहे. तर चांगलं तेल जे आहे ना ते चांगलं गरम होऊ द्या. तर आपलं तेल जे आहे ना ते गरम झालेलं आहे. आणि आता इथे जे आपण घेतलेलं होतं बडीशोप, जिरा वगैरे, मोहरी वगैरे, तर आपण हे सगळं आपण याच्यामध्ये तेलामध्ये घालणार आहोत सर्वात पहिला. ते बघा छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्या. मीडियम गॅसवरतीच ठेवा. छान असा सुगंध वास येतोय. आता हे सगळं आपलं फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला लगेच घालायची आहे मिरची. मिरची जी आहे ना ती चांगली अशी फ्राय करूया तेलात. तेलात अशी चांगली फ्राय झाली की आपल्याला यामध्ये घालायचे आहे मसाले. तर आता हे जे मसाले होते ते आपण यामध्ये घालणार आहोत. मसाला, हळद, मीठ आणि आमचूर पावडर. यालाही आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये लगेच घालायचं आहे थोडंसं पाणी.
2-3 चमच पाणी घातलेलं आहे आपण यामध्ये. चांगलं असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून जे मसाले जे आहेत ना ते याला लागले पाहिजेत. आणि इथे घेतलेलं गूळ तेही मी यामध्ये घालत आहे. गूळ जो आहे तोही चांगला असा मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला पुन्हा 2 चम्मच आपण असं पाणी घालूया आणि गॅस जो आहे तो आपल्याला स्लो करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. सर्वात पहिला मी गॅस बंद केलेला आहे. चला तर बघूया आपली मिरची कशी झालेली आहे. वाव, खूप छान. तर हे बघा, आपली मिरचीची जी भाजी आहे ना, याला आपण भाजी म्हणू शकता किंवा चटणीही म्हणू शकता, पण ही जी मिरचीची भाजी आहे ना, तुम्हाला सांगते एवढी छान लागते ना, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. आणि असे एकदम गोड एकदम आणि तिखटसुद्धा. आणि ही ना एकदा करून बघा तुम्ही, तुम्हाला पण खूप आवडेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि माझे व्हिडिओ जे आहेत ना ते 2 ते 3 किंवा 5 मिनिटाच्या आतच असतात, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा.